नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आपण जीवामृत कशा पद्धतीने बनवलं पाहिजे, जैविक स्लरी कशा पद्धतीने बनवली पाहिजे, तर हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला स्लरी बनवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, त्या किती प्रमाणात घेतल्या पाहिजे, ते कसं पद्ध ते कोणत्या पद्धतीने बनवलं पाहिजे, तर हे सर्व गोष्टी मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती होईल. आणि त्यासोबत जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला यापुढचे येणारे व्हिडिओज हे वेळोवेळी बघायला मिळतील. कारण टोमॅटोचं हे जे पीक आहे तर या पिकाबद्दल मी तुम्हाला सविस्तर सुरुवातीपासून ड्रिंचिंगपासून आपण सुरुवातीपासून नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, पहिल्या ड्रिंचिंगमध्ये आपण कोणते औषधं देतोय, दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये कोणते औषधं देतोय, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. नक्कीच तुम्हाला यामधून फायदा होणार आहे. तर आपला चॅनल हा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्यासोबत आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती होईल की आपण स्लरी कशा पद्धतीने बनवतोय.
तर शेतकरी बांधवांनो, स्लरी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता आहे तर हे आपण सुरुवातीला जाणून घेऊयात. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गाईचं गोमूत्र. तर शेतकरी बांधवांनो, गाईचं गोमूत्र आपण कशा पद्धतीने साठवलं पाहिजे हे मी एका शॉर्ट व्हिडिओद्वारे आधी सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर आपल्या Agro world या चॅनलवरती संपूर्ण सविस्तर व्हिडिओ उपलब्ध आहे, नक्की जाऊन तुम्ही चेक करा. त्यानंतर दुसरी लागणारी गोष्ट म्हणजे गाईचं शेण. आणि जर शेण गावरान गाईचं असेल तर अतिउत्तम. तर यासाठी आपल्याला शेण घेणं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला स्लरी बनवण्यासाठी पुढची वस्तू म्हणजे गूळ. तर गूळ आपल्याला घ्यायचा आहे, त्याचबरोबर बेसन पीठ आणि महत्त्वाचं म्हणजे माती घ्यायची आहे. तर माती घेताना आपल्याला एक लक्ष ठेवायचं आहे की माती ही शेतातली म्हणजेच आपल्या आपण जिथे पेरणी करतो तिथली घ्यायची नाही आहे. तर माती ही आपल्याला बांधावरची घ्यायची आहे किंवा झाडांखालची घ्यायची आहे की जिथे मोठे झाडं वाढलेले असतील त्या ठिकाणची आपल्याला माती घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात की आपण ज्या ठिकाणी औषध वगैरे फवारलेलं नाही आहे तर अशा ठिकाणची माती आपल्याला घ्यायची आहे. मग तुम्ही एखादा खड्डा करून त्यातली थोडीशी आतमधली माती घेऊ शकता. त्याचबरोबर अजून एक बेस्ट ऑप्शन म्हणजे वारुळाची माती. जर कुठे तुमच्या म्हणजे शेताच्या आसपास जर वारुळ असेल तर ती माती तुम्ही घेऊ शकता, कारण अशा मातीमध्ये जीवाणू म्हणजेच मायक्रो ऑर्गॅनिझम्स, बॅक्टेरिया वगैरे हे जास्त प्रमाणात असतात. तर यासाठी आपल्याला अशा पद्धतीची माती ही घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जैविक स्लरी म्हणजेच जीवामृत बनवण्यासाठी गोमूत्र, शेण, बेसनपीठ, त्याचबरोबर गूळ व माती घेणं आवश्यक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक एकरसाठी दोनशे लिटर स्लरी बनवणं आवश्यक आहे. तर दोनशे लिटर स्लरी बनवण्यासाठी आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तूंचं योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे, तर यासाठी आपल्याला गोमूत्र हे वीस लिटर घ्यायचं आहे, त्याचबरोबर शेण दहा किलो घ्यायचं आहे, त्याचबरोबर बेसन पीठ हे आपल्याला दोन किलो घ्यायचं आहे आणि गुळाचं हे जे प्रमाण आहे तर हेही आपल्याला दोन किलो असं घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मातीचं हे जे प्रमाण आहे तर हे आपल्याला पाच किलो असं घ्यायचं आहे. तर ही स्लरी आपल्याला दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये बनवायची आहे. तर स्लरी बनवण्यासाठी आपल्याला दोनशे लिटरचा बॅलर घेणं आवश्यक आहे. तर दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकत्रित करायचं आहे. तर सुरुवातीला शेण घ्यायचं आहे टाकून बॅलरमध्ये आणि त्यानंतर ते शेण व्यवस्थित म्हणजे त्यातला काडी कचरा व्यवस्थित काढून टाकायचा आहे सुरुवातीला आणि त्यानंतर ते शेण व्यवस्थित बारीक करायचं आहे हाताने आणि त्यानंतर त्या बॅलरमध्ये टाकायचं आहे की जेणेकरून आपण जेव्हा पाणी वगैरे टाकू तर ते व्यवस्थित एकजीव होईल. तर शेण टाकल्यानंतर ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकत्रित करायचं आहे. तर शेण ढवळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वीस लिटर हे गोमूत्र टाकायचं आहे. तर गोमूत्र टाकून घेतल्यानंतर तेही व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर शेण आणि गोमूत्र व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन किलो गूळ हा व्यवस्थित फोडून बारीक तुकडे करून एकदम ते आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचं आहे, कारण जेणेकरून काय होईल की ते व्यवस्थित मिक्स होईल आणि लवकर पाण्यामध्ये विरघळेल. त्याचबरोबर त्यामध्ये बेसन पीठ व मातीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर हे जे आपण सर्व वस्तू ज्या सामान टाकलेलं आहे तर ते आधी सर्व व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण बॅलर भरून आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. परंतु पाणी टाकताना बॅलर पूर्ण भरायचा नाही आहे, तो थोडासा रिकामा ठेवायचा आहे. कारण काय होतं की जेव्हा फर्मंटेशन होतं म्हणजेच जेव्हा आपली स्लरी व्यवस्थित होती, सात दिवसानंतर ती फुगती, तर त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडासा स्पेस असला पाहिजे जेणेकरून फुगलेलं हे वरती येऊन ते खाली सांडू नये. तर यासाठी आपल्याला दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये थोडंसं जागा शिल्लक ठेवायची आहे, संपूर्ण बॅलर पाण्याने भरवायचा नाही आहे. तर ही झाली स्लरी बनवण्याची पद्धत. तर ही स्लरी बनवल्यानंतर सात दिवस फर्मंटेशनसाठी ठेवायची आहे, म्हणजेच आंबवण्यासाठी ही स्लरी सात दिवस ठेवायची आहे. परंतु ही स्लरी रोज सात दिवस सकाळी आणि संध्याकाळी काठीच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे की जेणेकरून जे लेयर्स पडलेले आहेत, मातीचे असतील, बेसन पिठाचे असतील, शेणाचे असतील, तर ते व्यवस्थित मिक्स होतील. तर ही सर्व स्लरी व्यवस्थित मिक्स करायची आहे. तर आठव्या दिवशी ही स्लरी तुम्ही कोणत्याही आपल्या पिकांना ड्रिंचिंगसाठी दे देऊ शकता. तर टोमॅटो असतील, वांगे असतील किंवा वेगवेगळे पिकं असतील तर ही स्लरी तुम्ही आठव्या दिवशी तुमच्या पिकांना देऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, जीवामृतचे फायदे काय आहेत आपल्या पिकांसाठी, स्लरीचे फायदे काय आहेत आपल्या पिकांसाठी, तर हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊयात. तर सर्वात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे जीवामृतमध्ये अनेक प्रकारचे जीवाणू मिसळले जातात, जे की पिकांना बुरशी असेल, कीड असेल यापासून दूर ठेवतात. त्याचबरोबर जीवामृतचा वापर करून पिकांवरील किडींचे प्रमाण आपण कमी करू शकतो. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे जीवामृतमुळे पिकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, शेतात बॅक्टेरियांची उपज वाढायला याचा फायदा होतो. त्याचबरोबर पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता झाडांमध्ये वाढते, पिकाची वाढ जोमदार होते. त्याचबरोबर रासायनिक खतांवर होणारा आपला जो खर्च आहे तर यामध्ये घट होऊन उत्पन्न हे आपलं चांगल्या प्रकारे वाढतं.
तर शेतकरी बांधवांनो, आपण स्लरी कशा पद्धतीने बनवली हे नक्कीच तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. तर आपल्या चॅनलला असंच कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला यापुढचे येणारे व्हिडिओज हे बघायला मिळतील.